खडतर संघर्ष, दिसण्यावरून टोमणे ते आघाडीचा अभिनेता. शिवडीतील बालपण, पोलीस होण्याचं स्वप्न ते अभिनेता, कॉमेडी किंग असा आहे सिद्धार्थ जाधवचा सिनेप्रवास. काय भावा, कसा आहेस? सर्व ठीक चाललंय ना? काय मदत लागली तर सांग हं नक्की, असं म्हणत प्रत्येकालाच आपल्यातील एक वाटणारा आपला सिद्धू म्हणजेच अर्थात अभिनेता सिद्धार्थ जाधव. मराठी मनोरंजन सृष्टीतील सर्वाधिक लोकप्रिय अभिनेता म्हणून तो ओळखला जातो. नाटक, मालिका, चित्रपट या माध्यमातून सिद्धार्थने आपल्या अभिनयाची छाप रसिकांवर पाडली. कोकणातून मुंबईत येऊन शिकलेला आणि आज त्याच मुंबईत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारा सिद्धू हा मनोरंजन सृष्टीतील चमचमता ताराच आहे. पण त्याच्या यशामागे बराच संघर्ष, टोमणे आणि खडतर प्रवास आहे. सिद्धार्थ जाधवचा जन्म 23 ऑक्टोबर 1981 साली राजापूर येथे झाला. पण त्याचे संपूर्ण बालपण हे मुंबईतील कामगार बहुल असलेल्या शिवडी परिसरात गेले. शिवडी परिसरातच तो लहानाचा मोठा झाला. सिद्धार्थ हा सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला आणि वाढलेला मुलगा. त्याचे वडील लॅब टेक्निशियन होते, तर आईने पूर्णपणे गृहिणी म्हणून जबाबदारी स्वीकारलेली. या कुटुंबाने कष्टातून दिवस काढले. साहजिकच सिद्धार्थचे पहिली ते चौथी हे शिक्षण महापालिकेच्या शाळेत झाले. त्यानंतर त्याचे पुढचे शिक्षण सरस्वती विद्या मंदिर, हिंदमाता या शाळेत झाले. शाळेत असतानाच सिद्धार्थ नाटकात सहभागी व्हायचा. सिद्धार्थने साधारण 8 ते 10 वर्षाचा असताना चांभार चौकशा या बालनाट्याद्वारे अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. हे नाटक अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी लिहिलं होतं. त्यानंतर सिद्धार्थने रुपारेल महाविद्यालयात प्रवेश घेतला. तेथेही त्याच्या नाटकाची आवड सुरूच राहिली. त्याला पहिला ब्रेक मिळाला तो दूरदर्शनवरील सुपरस्टार या देशातील पहिल्या वहिल्या रियालिटी शोचा विजेता म्हणून. यानंतर मात्र त्याने मागे वळून पाहिलंच नाही. सिद्धार्थ जाधव हा अभिनयाच्या क्षेत्रात असला तरी त्याला पोलीस होण्याची प्रचंड इच्छा होती. मला लहानपणापासूनच पोलीस व्हायचे होते. मला अंगावरती वर्दी घालून मिरवण्याची हौस होती. माझे मामा हे होमगार्ड होते. ते रक्षाबंधन आणि सणाच्या वेळी घरी यायचे, त्यावेळी त्यांच्या बुटांचा आवाज यायचा. त्यामुळे मला असं कायम वाटायचं, असं काहीतरी आयुष्यात करायला हवं, असं सिद्धार्थ सांगतो. त्यामुळे मी व्यायाम करणं, NCCमध्ये जाणं या दृष्टीने माझा प्रवास सुरू होता. मी अभिनय हा कधीच गंभीरपणे केला नाही. फक्त टाईमपास म्हणून मी हे करत होतो, असं सिद्धार्थ सांगतो. रुपारेलमध्ये तो अनेक एकांकिकांमध्ये सहभागी व्हायचा. देवेंद्र पेम यांच्या तुमचा मुलगा काय करतोय या नाटकामधून तो सर्वप्रथम प्रकाशझोतात आला. सिद्धार्थने दूरदर्शन सह्याद्रीवरील एक शून्य बाबूराव या कार्यक्रमाद्वारे सिनेसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर तो हसा चकट फू, घडलंय बिघडलंय, आपण यांना पाहिलंत का यासारख्या अनेक कार्यक्रमात झळकला. सिद्धार्थ जाधवने 2004 साली केदार शिंदे यांच्या अगं बाई अरेच्चा या चित्रपटाद्वारे मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. यानंतर जत्रा या चित्रपटासाठी त्याच्याकडे विचारणा करण्यात आली. त्यानंतर तो खरा प्रसिद्धीच्या झोतात आला. सिद्धार्थने बकुळा नामदेव घोटाळे, इरादा पक्का, हुप्पा हुय्या, साडेमाडे तीन, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, टाईम प्लीज, दे धक्का, यांचा काही नेम नाही यासारख्या चित्रपटात झळकला. एकीकडे चित्रपट करत असताना दुसरीकडे दूरदर्शन तसेच रंगमंचावरही त्याने दमदार भूमिका साकारल्या. पंढरीनाथ कांबळी, केदार शिंदे, महेश मांजरेकर, संजय नार्वेकर या कलाकारांनी मला कायमच पाठिंबा दिला आहे, असं सिद्धार्थ सांगतो. महेश मांजरेकर मला नेहमी सांगायचे की तू विनोदी कलाकार नाही, तू कलाकार आहेस. विनोद करणं हे तुझ्यातील एक वैशिष्ट्य आहे. मोठ्या पडद्यावर माझी वेगळी बाजू त्यांनीच ओळखून साकारण्यास मदत केली. मी हसल्यावर लोकांना हसवण्याची आणि रडल्यावर रडवण्याची प्रतिमा माझ्यात आहे, हे मला सांगणारेही तेच होते. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी अशा मोठ्या कलावंतासोबत काम केले आणि त्यांच्याशी मी जोडले गेलो, असे सिद्धार्थ सांगतो. मराठी सिनेसृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारा आपला सिद्धू हा हिंदी सिनेसृष्टीतही तितकाच सक्रिय आहे. सिद्धार्थने गोलमाल फन अनलिमिटेड या चित्रपटातून हिंदी सिनेसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर तो गोलमाल रिटर्न्स, पावडर, गौर हरी दास्तान, सिम्बा, राधे, सूर्यवंशी, सर्कस यासारख्या अनेक चित्रपटात झळकला. सिद्धार्थला गोलमाल हा पहिला हिंदी चित्रपट लोचा झाला रे या नाटकामुळेच मिळाला. विविध नाटकात आणि चित्रपटात झळकणाऱ्या सिद्धार्थ जाधवला आयुष्यात अनेक खडतर प्रसंगांनाही सामोरे जावे लागले. 2013 ते 17 या काळात त्याचे अनेक चित्रपट फ्लॉप झाले. त्याच्यासाठी ती 4 वर्षे अत्यंत खडतर होती. 2017नंतर सिद्धार्थची गाडी पुन्हा रुळावर आली आणि सुसाट धावू लागली. त्याने फास्टर फेणे हा चित्रपट केला. यादरम्यान त्याला ट्रोलिंगचाही सामना करावा लागला. अभिनयाच्या सुरुवातीच्या काळात दिसण्यावरून त्याला हिणवलं जायचं. असा कोण अभिनेता असतो का? तू मरत का नाहीस? अशा स्वरूपाच्या कमेंट्सही करण्यात आल्या. त्याचबरोबर दिग्दर्शकांनाही त्याला शिवीगाळी केली होती. यामुळे त्याला खूप मानसिक त्रास सहन करावा लागला. काही दिवसांपूर्वी सिद्धार्थने दिलेल्या एका मुलाखतीत त्याने बालपणीच्या आठवणी सांगितल्या.
वडील प्लाझा चित्रपटाबाहेरच्या बाहेर पेपर टाकून झोपायचे. आज तिथेच समोरच्याच रस्त्यावर असलेल्या टॉवरमध्ये सिद्धार्थने घर घेतले आहे, असं तो अभिमानाने सांगतो. उत्तम अभिनयशैली, साधी राहणी आणि प्रत्येकाला अगदी आपल्यातील एक वाटणारा सिद्धार्थ हा त्याच्या प्रेमळ स्वभावामुळे कायम प्रेक्षकांमध्ये चर्चेत असतो. कॉमेडी किंग म्हणून त्यालाही ओळखले जाते. असा आहे सिद्धूचा जीवन प्रवास आणि त्याचे खाजगी आयुष्य.